तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की एक कपानुसार हे मी माप घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे माप घेताना अवघड जाणार नाही, किंवा तुम्ही अंदाजे माप घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता 1 कप गव्हाच्या पिठासाठी मी इथे 2 चमचे मैदा वापरत आहे. वाटलंच तर तुम्ही अर्ध्या प्रमाणामध्ये गहू पीठ आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा वापरलं तरी चालेल. मैद्याने काय होणार, नाश्त्याला जेव्हा आपण आकार देणार ह्याची पोळी लाटून तो नाश्ता फाटायला नाही पाहिजे, म्हणून मैदा वापरायला पाहिजे. शिवाय ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणाही चांगला येतो. चवीनुसार मीठ, ओवा घ्यायचा आहे आणि हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर ह्या नाश्त्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरला जाईल. आता जवळपास इथे 1-2 चमचे आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे. तुम्ही तेल वापरत असाल तर तेलाला तुम्ही गरम करून घ्यायचं आहे. मी तूप वापरत आहे, ते सुद्धा थंड तूप वापरलेलं आहे. आता याला चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुपाने शिवाय फ्लेवरही चांगला येतो, म्हणून तूप वापरा शक्य असेल तर. तर मंडळी, तुपाला ह्या गव्हाच्या पिठामध्ये मी चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे आणि एकदा चेक करायचं आहे पीठ आपलं ह्या नाश्त्यासाठी परफेक्ट झालेलं आहे की नाही. ही अशी मूठ वळून पाहायची आहे. पहा काय मस्त मूठ वळली गेलेली आहे, म्हणजे की नाश्त्यासाठी हे पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साधं पाणी वापरायचं आहे, म्हणजे नॉर्मल पाणी वापरायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण रोज चपात्यासाठी कसं मळतो पीठ, त्यापेक्षा सैल मळायचं आहे. घट्ट पीठ मळू नका, इतकं लक्षात ठेवायचं आहे. उन्हाळा चालू झाला म्हणजेच वेकेशन चालू झालं की मुलं बाहेरचं अनहेल्दी खातच राहतात, त्यामुळे काय होतं, मुलांची तब्येत खराब होते. त्यासाठी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तुम्हाला मी एकदम झटपट असा जबरदस्त poushtik nashta बनवून दाखवणार आहे. दिसायला तर चांगला दिसतोच, शिवाय खाण्यासाठी टेस्टला एकदम बेस्ट लागतो आणि मुलं तर आवर्जून रोज हीच रेसिपी करायला सांगतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर मंडळी, जितक्या चांगल्या प्रकारे पिठाला मळणार तितकंच पीठ एकदम चांगल्या प्रकारे लवचिक होणार, म्हणजे नाश्त्याला आकार देताना पीठ चिरणार नाही आणि पीठ एकदम सैल मळून घ्यायचं आहे. आपण रोजच्या चपातीसाठी जसं घट्ट पीठ मळून घेतो तसं नाही मळायचं, त्यापेक्षा सैल मळून घ्यायचं आहे. आता याला झाकून ठेवू आणि पिठाला चांगल्या प्रकारे भिजू देऊ एक 15 ते 20 मिनिटापर्यंत. तर मंडळी, जोपर्यंत पीठ चांगल्या प्रकारे भिजतंय तोपर्यंत आपण इथे नाश्त्यासाठी सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर 1 चमचा इथे जिरे टाकायचे आहे. जिरे चटकायला लागले की 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून काही सेकंद ह्यांना परतून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट आणि जिऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत असं काही सेकंद परतवून झालं की यामध्ये मी मेथी टाकत आहे. मेथी मी 1 जुडी घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याची देठं काढून आणि शक्य असेल तितकं मी याला बारीक कापून घेतलेलं आहे. तुम्ही मेथी जागी वाटलंच तर पालक सुद्धा वापरू शकता. आता मेथीचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आणि पूर्ण पाणी ऑब्झर्व होईपर्यंत आणि कडवटपणा जाईपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला मेथी आणि पालक नाही वापरायचं असेल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन सांगतो, तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ वापरू शकता. मी जितक्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही अर्धा कप तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ वापरू शकता. ते सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ चांगल्या प्रकारे मॅश व्हायला पाहिजे. जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत मी याला परतवून घेतलेला आहे आणि पूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे, म्हणजेच की ह्याचा कडवटपणा पूर्ण निघून गेला असेल. तर ह्या वेळेस आपल्याला इथे बटाटे वापरायचे आहेत. हे मी 3 लहान साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्याला चांगल्या प्रकारे किसून घेतलेला आहे. हाताने मॅश करू नका, ते सुद्धा मी उकडून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, लाल तिखट 1 चमचा, पाव चमचा हळद आणि मेथीचा कडवटपणा बॅलन्स राहण्यासाठी इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. तुम्ही वाटलंच तर लिंबाचा रस सुद्धा घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना एकजीव करत एक 2 ते 3 मिनिटापर्यंत पुन्हा परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही या सारांना बनवायला आणि आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही बिलकुल सुद्धा, कारण की आपल्याला हे सारण एकदम सुकं पाहिजे, म्हणजेच की कोरडं पाहिजे. मुलांना असा मेथीचा नाश्ता बनवून दिलं की मुलं आवडीने खातील आणि मेथी खायची सवय सुद्धा लागणार. जवळपास पूर्ण भाजी तयार व्हायला मला 4 ते 5 मिनिटं लागलेली आहे. म्हणजे अगोदर मी मेथी फ्राय करून घ्यायला, म्हणजे अगोदर मेथी फ्राय करायला 2 ते 3 मिनिटं लागली आणि नंतर बटाटे फ्राय करायला एक 2 ते 3 मिनिटं लागली. 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि पुन्हा एकदा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलं की पूर्ण भाजी याची तयार झालेली आहे. एकदम कोरडी ठेवायची आहे भाजी. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल, जरा सुद्धा पाणी नाही वापरायचं ना जास्त तेल वापरायचं. फक्त 2 ते 3 चमचे तेल वापरलं किंवा 1 चमचा तेल वापरलं तरी चालेल. तेल का वापरायचं, थोडंसं मेथी फ्राय करायला चांगलं जमतं तेल वापरल्याने. चला तर मंडळी, ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो व ह्याला अगोदर थंड करून घेतो. तर इथे जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर थोडंसं आपल्याला पिठाला मळून घ्यायचं आहे, कारण की हे कोरडं पडलं असेल. वाटलंच तर तुम्ही तुपाचा हात किंवा तेलाचा हात ह्याला लावून चांगल्या प्रकारे मळून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे पीठ लवचिक होणार. आणि चांगल्या प्रकारे असं मळून घेतलं की यामधून थोडे थोडे असे उंडे तयार करून घ्यायचे. जास्त मोठे उंडे तयार करू नका, थोडे थोडे बारीक उंडे तयार करून घ्यायचे. म्हणजे हे बघा, इतक्या साईजचे आपल्याला असे उंडे अगोदर तयार करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट तुम्हाला मी पद्धत दाखवणार आहे. आता पोळी पाटाला थोडंसं सुकं पीठ लावा, दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पोळी गोल नाही लाटायची आहे, कसं लाटायचं माहिती आहे का, अंडा आकाराची लाटायची आहे आणि एकदम पातळ लाटायची आहे, इतकं लक्षात ठेवा. पूर्ण व्हिडिओ पहा तरच तुम्हाला कळेल ह्याला आकार कसा द्यायचा आहे. आणि व्हिडिओवर तुम्ही पहिली वेळ असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल.
तर मंडळी आपण पाहू शकता असा अंडा आकाराचा पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि थोडीशी लांबट असायला पाहिजे. आणि पोळी आपल्याला जास्त जाड करायची नाही, असं एकदम पातळ करायचं आहे, चपातीप्रमाणेच करायचं आहे. आता काय करायचं, सारण घ्यायचं आहे आणि बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे आणि एकदम पातळ लेअर करायची आहे 1 ते 1.5 इंचाची. असं हाताने पसरवा किंवा असं चमच्याने हलक्या हाताने दाब देत देत असं सारण पसरवून घ्या. बरोबर सेंटरमध्ये पसरवायचं बरं का. तर मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सारण तुम्ही असं पसरवलं की ह्याचासुद्धा पातळ थर तयार करायचा आहे. जास्त जाड थर करू नका, जितकं शक्य असेल तितकं पातळ थर करा आणि दोन्ही बाजूला इतकी जागा पाहिजे, म्हणजे मधोमध तुम्हाला 1 ते 1.5 इंचाचा असं सारणाचा थर तयार करायचा आहे. आता काय करायचं, हे इथून थोडंसं दुमडून घ्यायचं आहे. हे इथून दुमडलं, हे वरतून पण असं दुमडायचं आहे, मग दोन्ही साईडने दुमडायचं आहे. हे सारण आहे ना तिथपर्यंत दुमडायचं आहे असं. हे असं दुमडायचं आणि हलक्या हाताने थोडंसं दाब द्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे चिकटलं जाईल. पुन्हा इथून पण असं दुमडून घ्यायचं आहे, हे असं इथून दुमडून घ्यायचं आहे. झटपट एकदम हे तयार होतो नाश्ता, वेळ लागत नाही आणि किचकट जरासुद्धा नाही. तुम्हाला वाटत असेल हे किचकट आहे, नाही, हे किचकट नाही. आणि हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे. आता काय करायचं, एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम सोपा आकार आहे. ही एक बाजू उचलायची आहे आणि ह्याचा बारीक रोल करायचा आहे. अशी बारीक घडी म्हणजे बारीक रोल असं करून घ्यायचं आहे. पाहिलं ना, असं एकदम बारीक रोल करायचा आणि हलक्या हाताने असं थोडंसं हातावरच फिरवायचं आहे. म्हणजे काय होणार, हे चांगल्या प्रकारे चिकटलं जाणार एकमेकांना. आता ह्याला असं ठेवायचं आणि सेंटरमधून असं बोटाने दाब द्यायचा आहे. हे असं सेंटरमधून दाब दिलं, हे असं ह्याला बँड करायचं आहे, असं दुमडून घ्यायचं आहे, दुमडून घ्यायचं आणि हे मागील बाजूने इथून कट मारायचं आहे. व्हिडिओमध्ये नीट पहा तरच तुम्हाला हा आकार जमणार आणि एकदम सोपा आकार आहे. आणि कट पण आपल्याला असं पूर्ण नाही मारायचा, थोडंसं इथून एक पाव इंचाचा गॅप पाहिजे. असं इथं कट मारला तर हा नाश्ता तयार होतो. असं हे आता ह्याचं तोंड उघडायचं आहे. हे बघा, दिसतायत ना लेअर, आणि दिसायलाही जबरदस्त, जितका दिसायला जबरदस्त दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम पौष्टिक लागतो. आता ह्या लाटण्याला आपल्याला थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आहे, कारण की सारण ह्याला चिटकणार आणि हलक्या हाताने असं दाब देऊन ह्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड ठेवायचं नाही, ह्याला सुद्धा आपल्याला पातळ ठेवायचं आहे. पाहू शकता इतकं मी पातळ ठेवलेलं आहे, एकदम हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे. तुम्हाला ह्याची रुंदी दाखवतो तरी सुद्धा एकदा. हे पहा, ह्याची रुंदी बघा, मी जास्त जाड ठेवलेली नाही, एकदम पातळ ठेवलेली आहे, म्हणजे मीडियम टाईपमध्ये याचा पातळ ठेवलेला आहे. थोडंसं ह्याला आणखीन लाटून घेतो, म्हणजे काय होणार, आपल्याला ह्याला डीप फ्राय करायचं नाही, चांगल्या प्रकारे हे तळले सुद्धा जाणार. आता ह्याच्या वरतून आपल्याला थोडंसं दूध लावायचं आहे. हे असं ब्रशने किंवा हाताने थोडंसं असं दूध पसरवून घ्या. का पसरवून घ्यायचं ते सुद्धा आता तुम्हाला कळेलच. हलक्या हाताने असं दूध लावून घ्यायचं आहे.
असं दूध लावून घेतलं की वरतून हे असं काळे तीळ पसरवायचे आहे, जास्त नाही, फक्त थोडं थोडं असं काळे तीळ पसरवायचे. दिसायला एकदम जबरदस्त दिसणार, म्हणजे लुक एकदम चांगला दिसेल. पूर्णपणे ऑप्शनल आहे, दूध न लावता असं तीळ न पसरवता तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता आणि चवीलाही तितकाच बेस्ट लागेल. आणि तीळ लावण्याने काय होतं, थोडासा कुरकुरीतपणा असं वाढतो. पुन्हा थोडंसं असं दूध लावा. पाहिलं ना मंडळी, झटपट हा नाश्ता तयार झालेला आहे. हे पहा, लेअर काय दिसतायत, लेअर बघा किती मस्त दिसतायत. अशाच पद्धतीने अगोदर सर्व नाश्ता मी बनवून घेतो. तुम्हाला वाटलंच तर ही पद्धत तुम्हाला जमत नसेल तर मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवतो. आता पुन्हा असा एक उंडा घ्यायचा आहे, त्याला चांगल्या प्रकारे असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि ह्याची वाटी बनवायची आहे. जसं आपण मोदक बनवतो ना, मोदकासाठी कशी वाटी बनवतो तशी वाटी बनवायची आहे. एकदम पातळ अशी वाटी बनवून घ्या. अशी वाटी बनवून झाली की यामध्ये असं सारण टाकायचं आहे आणि थोडंसं कमीच सारण भरा आणि पुन्हा ही वाटीचं तोंड बंद करायचं आहे. एकदम हळूवारपणे असं बंद करून घ्या. आपण मोदक कसं बनवतो किंवा पराठा बनवतो, स्टफ पराठा, तशीच पद्धत आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. असं तोंड बंद करून झालं की याला जिथून तोंड बंद केलं आहे ती बाजू खाली घ्यायची. आता याला अंडा आकारासारखं आपल्याला लाटून घ्यायचं नाही, ह्याला एकदम गोल आणि पातळ लाटून घ्यायचं आहे. ही पण सोपी कृती आहे, ती पण सोपी कृती आहे, पण तुम्हाला कोणती जमते ते तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे एकदम सोपं आणि फटाफट व्हायला पाहिजे. आपण पाहू शकता एकदम चपातीप्रमाणे पातळ लाटून घेतलेले आहे. पराठ्याप्रमाणे पण जाड लाटायची नाही, एकदम पातळ लाटायची आहे. ह्याला एका बाजूने दुमडून घ्यायचं आणि असा दाब द्यायचा आहे. हे दुसऱ्या बाजूनेही दुमडून घ्यायचं, असा दाब द्यायचा आहे. हलक्या हाताने दाब द्यायचा, जास्त जोर लावायचा नाही. मग दोन्ही साईडने असं वरतून आणि हे खालतून दुमडून घ्यायचं. असं खालतून दुमडून घेतलं, मग पुन्हा ह्याला असं एकदम बारीक घडी करायची, म्हणजे ह्याचा रोल करायचा आहे. एकदम बारीक, एकदम हलक्या हाताने, जास्त जोर दिलं की ते लेअर पडणार नाहीत. असं हे सेंटरमध्ये पुन्हा याला असं बोटाने दाब द्यायचं. पाहू शकता, असं बोटाने दाब दिलं की याला असं पलटी करायचं आणि मधोमध पुन्हा असं कट मारायचं. असं मधोमध कट मारलं, तोंड उघडलं, पाहू शकता एकदम जबरदस्त. झूम करून बघा, हे बघा दिसायला लेअर बघा किती मस्त दिसत आहे. आणि ह्याचं वरनं पुन्हा आपल्याला प्रेस देत ह्याला लाटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, सारण ओलं असतं, ह्याला चिकटणार नाही. हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे आणि एकदम पातळ थर करायचा आहे. जास्त जाड केलं की बरोबर हे भाजले जात नाहीत, म्हणून एकदम हलक्या हाताने ह्याला प्रेस करून असं लाटून घ्यायचं. एक 3 ते 4 वेळा असं लाटून घेतलं की हा नाश्ता तयार होतो. पाहू शकता, पुन्हा एकदा दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, लेअर बघा काय जबरदस्त दिसत आहेत. भाजल्यानंतर आणखीन हे खुलून येणार. आता वरतून पुन्हा याला दूध लावायचं आहे किंवा पाणी लावा. पुन्हा याच्यावरून अशी तीळ पसरवायची, काळी तीळ किंवा सफेद तीळ अशी पसरवून घ्या. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता तुम्ही बनवू शकता. अगोदर मी पूर्ण हा नाश्ता बनवून घेतो, मग फटाफट तुम्हाला ह्याला कसं भाजायचं किंवा कसं फ्राय करायचं ते सुद्धा दाखवतो. तर मंडळी, हा नाश्ता फ्राय करण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल मी जास्त नाही घेतलेलं आहे, फक्त 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण की मी याला शालू फ्राय करून घेत आहे. शालू फ्राय नाही बोललं तरी चालेल, आपल्याला 4 ते 5 चमचा तेलामध्ये याला भाजून घ्यायचं आहे. तर तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये हा नाश्ता असा ठेवायचा आहे. जितका बसेल तुमच्या पॅनमध्ये तितकं ठेवायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे 1-2 मिनिटापर्यंत. म्हणजे काय होणार, एका बाजूने चांगल्या प्रकारे हे भाजले जातील. तुम्हाला वाटलंच तर इतक्या पण तेलामध्ये तुम्हाला फ्राय करायचं नसेल, म्हणजे भाजायचं नसेल, तर तुम्ही ओव्हनमध्ये ह्याला बेक करू शकता. ओव्हनमध्ये 180 डिग्रीमध्ये ह्याला बेक करा, ते सुद्धा 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे आणि अधूनमधून त्याला चेक करत जावा, म्हणजे चांगल्या प्रकारे बेक झालंय की नाही ते तुम्हाला कळेल. आणि वाटलंच तर तुम्ही तेलामध्ये नाही करायचं ह्याला फ्राय, 4 ते 5 चमचे साजूक तुपामध्ये सुद्धा ह्याला फ्राय करू शकता. 2 मिनिटं झाली की झाकण काढूया आणि हळूवारपणे याला उलटून घ्यायचा आहे. मस्त कडकपणा आलेला आहे, पाहू शकता खालतून एकदम मस्त रंग सुद्धा आलेला आहे आणि भाजला सुद्धा गेलेला आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला झाकण लावून याला भाजायची गरज नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिटापर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, दोन्ही साईडने मी उलटून पलटून मस्त प्रकारे कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि असा लाल रंग येईपर्यंत याला भाजून घेतलेला आहे. पाहू शकता लेअर काय जबरदस्त दिसत आहे. हे पहा, मी झूम करून दाखवतोय तुम्हाला, जबरदस्त असा लेअर दिसत आहे. आता हा नाश्ता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने मी बाकीचा उरलेला नाश्ता सुद्धा भाजून घेतो.
मंडळी, ह्याला नाव काय द्यायचं मला तर काही सुचलं नाही. तुम्ही मला ह्याचं नाव सांगा, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि दिसायला जितका सुंदर दिसतोय खाण्यासाठी तितकाच अप्रतिम लागतो बरं का. आणि पाहू शकता, हे पहा काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. एखादी खारी असते ना किंवा पफ खारी, तसाच झालेला आहे नाश्ता. समोसा, वडा, कचोरी सर्व नाश्ते ह्या नाश्त्यासमोर फेल आहे. आणि मी तुम्हाला तोडून दाखवतो, मधूनही मस्त एकदम सॉफ्ट झालेला आहे, एकदम मस्त भाजला गेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.